फेकून दे, फेकून दे, फेकून दे.
तिला तिला पैसे.
नमस्कार.
हायवेला नाही.
हॅलो, नमस्कार. हं?
पोरं तिथपर्यंत जायचं आपल्याला. चल.
खाली चाललोय.
खाली जाऊन पास चल वरती घे आणि वरती घे. चल.
चालू ठेवलंय.
कोण आहे? आई.
आई बाय. हॅलो,
सोबत चल ना, पकडणार मी नाही.
सोबतच.
बाबा सोबत चला चला आणि नंतर मग
अरे तिथं हे
अरे मी बाजूला आलो.
अप्पा, तुम्हाला माहिती आहे, खाली मधून घसरला ना,
आहे, चालू केला आता इथे.
आरामात जाऊ शकतो नाही ते गुलाबबाईने फोन केला का?
वरती येताना गाडीने गाडीने येताना
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
पार्किंग करायला
शांत राहा, किती गडबड तुझी.
तेव्हा दीदी दिसली मला. सात सात दीदी
चला आपण.
ती डॉंकी बोलते पप्पा.
कोण कुणाला?
सात दिदी दिसल्या तिला खाली, खूप सारे डॉंकी होते.
सात काहीतरी दिसले खाली होते.
हां,
कळालंच नाही त्यांना.
नाही का?
अरे डोंकी होता खाली सात. तर मी दीदीला डोंकी बोलली. दीदी खाली सात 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 वेळा दिसली मला.
अजून कळलेलं नाहीये.
कळलं कळलं.
हसतात पाय.
पप्पाचे काय साव.
थांबून थांबून.
कुठे आहे पप्पा?
तर ते तिकडे
ते बघ तिथे वरती. ते नाही नाही.
हा, ठीक आहे.
बोलत नाही.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता आपण
येतं बोल ना एकविरा आई.
आता आपण आलो इथं एकविरेला. आपण चाललो आता देवीच्या दर्शनासाठी. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत.
सांगितलं मला येताना डॉल पाहिजे.
हम्म?
सोड ना काय
अरे अंगावर चढलं.
बसलेली ना तिथे.
बंद ठेव ना.
तेव्हा.
ही बाबा किती चांगले आहे बघ. पाण्यात.
पण
फुल झाली तरी चार्जिंग नाही का? आपटा ना एका जागी.
असू दे आपल्या आईचं ग बुडा. आण ग आण गाल. थांबा का जाताना ग बाळा. ए बुंडा आण गाय तेवढा. आण गाय. आज तुला उद्या इथेच गाल गाल. गाल देते माझ्या पिल्लूला बुंड्या.
दमली.
मऊ झाले गाल.
आवड आहे.
हे चढताना खूप दमायला होते, त्याच्यामुळे उभं राहायला लागते.
हॅलो. नाही नाही.
बाकी आहे अजून. ते लास्ट आहे बघा.
चला पटापट जॉईन करा.
पप्पा, ते वरचं लास्ट.
पुढे चालू तुला सपोर्टसाठी. भेटला असं होतं, बघितलं.
हा हा.
अभी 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 चलेंगे.
नीचे से, नीचे से, नीचे यहाँ से ये लिए.
आओ चले. नीचे ब्युटीफुल शॉप है.
जॉईन करा. नमस्कार, प्लीज जॉईन करा पटापट.
पटकन हो.
तुमच्यापैकी कोण कोण आलं होतं इथं दर्शन घ्यायला?
आनंद आनंद उलटा आला, उलटा आला.
ते काय माहिती वास मला नाही जमत अगरबत्तीचा, सेंटचा.
ते धूप हे माझंच नाही व्हायला.
हो, त्यांनी श्वास घ्यायला त्रास होतो बाबा, डोकं बिकं जाम होतं त्यांनी. त्यांनी त्यांना असला दूर करतात ना लाईव्हचा.
उटी पाहिजे का? उटी उटी.
हो.
आणि एवढी नाद आहे का मला वाटलं होतं. हा ना.
तू आली होती ना मागं?
अजून माझ्या बोल नको. कट्टी तो वाटेलवाला पाटील माहिती आहे का तुला?
चला फ्रेंड्स, पटापट जॉईन करा. तुम्हाला लाईव्ह दर्शन मिळेल घरात बसून.
पाच वाजले ना.
प्लीज लाईक केलं नसेल तर लाईक करा.
छोटी देऊ ताई, पन्नास रुपयाला.
आता मी आलेली आहे एकविरेला देवीच्या दर्शनासाठी. चला पटापट जॉईन करा.
आपण.
तू फोन पकड जरा. हॅलो हॅलो, माझा आवाज येत नाही का तुम्हाला? प्लीज जॉईन करा.
हॅलो हॅलो नमस्कार. आता लाईव्ह लोकेशन आहे आजचाच माझं. हे बघा, हे मंदिर आहे. सगळे असे दगड आहेत, दगडाच्या आतमध्ये आहे हे मंदिर बघा.
डॉगी आणि मी सांगते, मी मी मम्मीला सांगते तुमचं.
चला.
मम्मा, वरती काय आहे?
हो. माहित नाही.
सीड्या वगैरे.
हॅलो हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण एकविरा देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत. चला फ्रेंड्स, लेणी आहे तिकडे, लेणी.
आ म्हणजे काय आहे
आपण घेऊ.
सांगा म्हणजे.
हे बघा किती जण आले तिथे. सगळीकडे दर्शनासाठी माणसंच माणसं आहेत, बघू शकता.
मम्मी, समोरचा डोंगर दाखव.
हे बघा तिकडे समोर डोंगर आहे, जशी सगळी गर्दी आहे. सुट्ट्या चालू झाल्यात, मुलांना माणसं फिरायला यायला निघालेली आहेत. तर तुम्ही हे बघा कशी गर्दी आहेत. आता कशा आहेत काय आहेत मला काय माहिती नाही, मी काय गेली नाही वरती अजून. बघू तर तिथे गेली तर नक्की तिथे पण मी लाईव्ह चालू ठेवीन. चला कोणीतरी कमेंट करा मला, कुठे गेले सगळे?
हे काय मम्मा? आणि हा रे मम्मा, थांबा ना, गुणातला दगड.
हम्म.
थांब मम्मा, मी जाते थोडं.